एक राजा आपल्या राणीला आणि दोन मुलांना घेऊन सुखात राहत होता. मुलगे आठ नऊ वर्षाचे झाले आणि राणी आजारी पडली. पुष्कळ इलाज झाले, पण गुण येईना. शेवटी राजवैद्याने राजाचा एक खूप दूर असलेला दुसरा राजवाडा होता तिथे राणीला हवेसाठी ठेवायला सांगितले. राणी तिथे गेली आणि खिडकीतून बाहेर बघू लागली. तिला एक चिमणा चिमणीचे चिवचिवणारे प्रेमळ जोडपे दिसले. त्यांना पाहून राणीला आनंद झाला. खिडकीतून ती त्यांना दाणे टाकू लागली. लवकरच त्यांनी घरटे बांधले. त्यात अंडी घातली. अंड्याची पिल्ले झाली. आईबापाचा अपार जीव त्या पिल्लांवर होता. पण पुढे चिमणी आजारी पडली आणि मेली. चिमणा विलक्षण तडफडला. आपल्या पिल्लांना जास्तच जपू लागला. चिमणी मेली तेव्हा राणीला आपले मरण देखील जवळ आलेसे वाटू लागले. पुढे चिमण्याने दुसरी चिमणी आणली. ती चिमणी सवतीच्या पिल्लांना पाण्यात पाही, त्यांना टोचायची. चिमण्याला त्यांच्याजवळ जाऊ द्यायची नाही. शेवटी चिमणा देखील तिच्या काबूत गेला. एक दिवस तर त्या दोघांनी टोचून टोचून त्या पिल्लांना घायाळ केले आणि घरट्याबाहेर ढकलून दिले. पिल्ले मरून गेली. ते पाहून आपण मेल्यावर आपल्या मुलांची अशीच गत होणार का, असा विचार राणीच्या मनात आला. ती रडू लागली. नवऱ्याने विचारले तेव्हा तिने चिमणा चिमणीची गोष्ट त्याला सांगितली आणि आपली शंका सांगितली. राजा म्हणाला, तू पुष्कळ जग, पण तू मेलीस तर मी दुसरं लग्न करणार नाही असं वचन तुला देतो. राणीचे दुखणे वाढले आणि ती वारली. दोन तीन वर्षे राजाने मुलांची चांगली काळजी घेतली. पण पुढे मंत्र्यांनी आग्रह केल्यामुळे त्याने शेजारच्या राजाच्या मुलीशी लग्न केले. नवी राणी मुलांना पाण्यात पाहायची. नवरा त्यांचे लाड करतो हे तिला आवडायचे नाही. लाडाने मुलगे बिघडले आहेत हे ती नेहमी नवऱ्याला ऐकवायची. मुलांच्या हे लक्षात आले. ते मग आईबापापासून दूर दूर दूरच राहू लागले. एकदा राणी बागेत उभी होती. इतक्यात एक हिरेमोत्यांनी जडलेला चेंडू तिच्या पायाशी पडला. तिने तो कुणाचा आहे हे ओळखले. मोठ्या राजपुत्राला. आता तो बारा तेरा वर्षांचा झाला होता. त्याने तो चेंडू उचलला आणि तो निघून गेला. तो गेल्याबरोबर राणीने गळा काढला. ती बडबडू लागली. राजाने काय झाले म्हणून विचारल्यावर तिने मोठ्याने आपल्याशी फाजील चाळे केले म्हणून सांगितले. राजा फार संतापला. त्याने दोघा मुलांना राज्याबाहेर घालवायचे ठरवले. पण राणी म्हणाली, त्यांचे डोळे काढून आणून द्या आणि मग त्यांना कुठे ते जाऊ द्या.
राजाने तशी आज्ञा फाशीवाल्याने दिली. मुलांना घेऊन तो रानात गेला. मुले त्याच्या पाया पडली आणि आमचे डोळे काढू नकोस असे म्हणाली. त्याला त्यांची दया आली. मग मुलांनी दोन हरणे मारली आणि त्यांचे डोळे त्या माणसाने राजाला नेऊन दिले. राणीचे समाधान झाले. ते दोघे भाऊ पुढे चालू लागले. तहानेने व्याकुळ झाले. मोठा धाकट्याला म्हणाला, तू या झाडाखाली बैस, मी तुला पाणी आणतो, खायलाही काही मिळालं तर आणतो. धाकटा बसून बसून कंटाळला. मोठ्याचा पत्ताच नव्हता. इतक्यात झाडावर चकवा आणि चकवी यांचे बोलणे चाललेले होते. ते त्याने ऐकले. चकवी म्हणाली, चकव्या, तुझ्या पिसांत औषधी गुण आहेत याची तू नेहमी फुशारकी मानतोस मारतोस, पण माझ्यातले गुण तुला कुठे माहीत आहेत? सांग गं, सांग तरी तुझ्यात काय गुण आहेत ते मला ऐकू दे तरी. असं का? मी सांगणारच नव्हते, पण तुला एवढी उत्सुकता आहे तर सांगते. पण कुणाला सांगू नकोस हो. नाही सांगणार. चकव्या, जो माणूस माझं डोकं खाईल तो दुसऱ्या दिवशी राजा होईल आणि जो माझी यकृत खाईल त्याला बारा वर्ष फार हाल भोगावे लागतील, पण मागून त्याला निरंतर सुख मिळेल. चकवी बोलायची थांबते न थांबते तोच राजपुत्राचा बाण तिला लागला. ती खाली मरून पडली. चकवे, तुझ्या फुशारकीचा प्रताप, असे म्हणून चकवा उडून गेला. त्या मुलाने इकडच्या तिकडच्या काड्या जमवल्या, चकमकीने पेटवले. ती चकवी त्याच्यावर भाजली. पोटात भूक होती. मग तिचे डोके आणि वरचा भाग भावाकरता त्याने पानात गुंडाळून ठेवला आणि खालचा भाग आपण खाऊन टाकला. थोड्याच वेळात त्याचा दादा परतला. त्याने थोडे पाणी आणले होते. प्रयत्न करूनही त्याला शिकार मिळालीच नाही. तोही भुकेलाच होता. धाकट्याने त्याला चकवीचे डोके खायला दिले आणि चकवी काय म्हणाली ते सांगितले. दोघे भाऊ त्यावर खदखदून हसले आणि बोलता बोलता झोपी गेले. सकाळी उठल्यावर दोघांनाही सपाटून भूक लागली होती. धाकटा तर अगदी गळून गेला होता. तेव्हा दादा म्हणाला, मी परत जातो आणि खायला काही मिळेल का ते बघतो. माझ्या खिशात भरपूर सोनं आहे, पण खायचे पदार्थ कुठून आणायचे तेच कळत नाही. असे म्हणून तो तडक चालू लागला. चालता चालता तो एका शहराजवळ आला, पण अजून पहाटच होती आणि नगराची द्वारे उघडली नव्हती. मग एका द्वारापाशी दगडावरच तो कधी तो ते कधी उघडते याची वाट पाहत बसला. सूर्योदय झाला, द्वारे उघडली. तो ताबडतोब उठला आणि नगरात गेला. पण तो जातो न जातो तोच सैनिकांनी त्यांना घेरले.
त्याला पकडून ते राणीकडे घेऊन चालले. ते म्हणाले, बाबा रे, तुझे दैव थोर आहे. नगरात शिरणारा पहिला माणूस तूच. आता राणीसाहेबांकडे चल नि बघ काय होतं ते. त्या देशाचा राजा नुकताच मेला होता. त्याला संतान नव्हते. ज्योतिषाने असे सांगितले होते की राजाच्या मृत्यूनंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या वेळी जो माणूस प्रथम नगरात प्रवेश करेल तो राजाचा वारस होईल. सैनिकांनी त्याला घोड्यावर बसवून राणीपुढे नेले. राणीने आपल्या हत्तीच्या सोंडेत माळ दिली आणि ती म्हणाली, राजे साहेबांचा वारस जो कोणी असेल त्याच्या गळ्यात ही माळ घाल. हत्तीने राजपुत्र उभा होता त्याच्याकडे बघितले आणि जवळ जाऊन त्याच्या गळ्यात माळ घातली. ताबडतोब त्याला राज्याभिषेक करण्यात आला. नगरात सर्वत्र उत्सव करण्यात आला. पण त्या नव्या राजाला सुख वाटेना. आपला भाऊ उपाशी आहे, त्याचे काय झाले असेल या चिंतेने त्याला घेरले. त्याने दूत रानात पाठवले. ते केव्हा परत येतात त्याची वाट पाहत तो बसला. इकडे धाकटा भाऊ बराच वेळ थांबला. तो आला नाही तेव्हा आपले सारे बळ एकवटून तो चालू लागला. अन्न पाणी कुठे मिळते का ते बघू लागला. त्याला एक ओढा लागला. त्याचे गोड थंड पाणी पिऊन त्याला बरे वाटले. ओढ्याच्या काठच्या झाडांवर रानफळे होती, ती त्याने खाल्ली. तात्पुरता तो हुशार झाला. जवळच एक कुंभार मातीच्या खड्ड्यातून माती उकरीत होता. बाबा, मी तुम्हाला मदत करू का? मला नोकरी हवी आहे. मला तुम्ही भाकरी द्याल तर मी वाटेल ते काम करीन. कुंभाराला दया आली. मी चाकावर काम करतो, तोवर जर तू माती खणलीस तर रात्री तुला भरपूर जेवू घालीन. त्याप्रमाणे राजपुत्राने भरपूर काम केले. रात्री कुंभाराने त्याला पोटभर जेवू घातले. हळूहळू राजपुत्र मातीची भांडी करायला शिकला. तो मन लावून काम करायचा. कुंभाराला मूल मूलबाळ नव्हते. त्याच्या बायकोला देखील हा मुलगा आवडला. मग ते दोघे त्याला आपला मुलगाच मानू लागले. त्याच्यावर लोभ करू लागले. काही काळ त्यांच्याबरोबर राहिल्यावर राजपुत्राला आपल्या दादाची आठवण येऊ लागली. त्याला शोधायला निघावे असे त्याला वाटले. एक दिवस मला निरोप द्या, मी जातो असे तो म्हणाला. तेव्हा जोडप्याला फार वाईट वाटले. पण मुलाचा निश्चय अभंग आहे असे पाहून ती दोघे त्याचे आड आली नाहीत. पुष्कळ दिवस तो भटकला, पण त्याला त्याच्या दादाचा पत्ता लागला नाही. एक दिवस थकून आणि उदास होऊन तो एका घराच्या पायरीवर बसला. ते घर एका म्हातारीचे होते. म्हातारी घरात भाकरी करीत होती. राजपुत्र आशाळभूतपणाने तिच्याकडे बघू लागला. म्हातारी गरीबच होती, पण तिला या मुलाची दया आली. तिने त्याला झोपडीत बोलावले व भाकरी खायला दिली. तो भाकरी खाताना म्हातारी रडते आहे असे त्याच्या लक्षात आले. तो म्हणाला, आई, रडतेस का? काय झालं ते मला सांग. तुझं दुःख मी दूर करीन. म्हातारी म्हणाली, बाळा, काय सांगू तुला. या राज्यात एका राक्षसाने धुमाकूळ घातला आहे. त्याचा उपद्रव इतका वाढला की शेवटी लोकांनी त्याच्याशी असा करार केला की रोज त्याला एक बोकड आणि एक माणूस आळीपाळीनं द्यायचा. आज माझ्या मुलाची पाळी आहे. आई, काळजी करू नकोस. आज तुझ्या मुलाऐवजी मीच राक्षसाकडे जातो. देवाच्या दयेने मी त्याला मारीन. म्हातारीचा मुलगा सुद्धा शूर होता. त्याला आपल्याबद्दल दुसऱ्याचा बळी जाऊ देणे आवडले नाही. पण राजपुत्र हेका सोडीना. रात्री राजाचे शिपाई म्हातारीच्या मुलाला न्यायला आले. राजपुत्राने लगेच त्यांच्याकडे धाव घेतली. त्याला घेऊन शिपाई निघाले. बरोबरच्या बैलगाड्यात खायचे पदार्थ वगैरे घालून आणि मुलाचे हातपाय बांधून त्याला एका गाडीत घालून ते राक्षसाला ठराविक ठिकाणी अन्न पोचवीत तिथे आले. मग त्यांनी तो मुलगा, बोकड आणि भाकऱ्या तिथेच गाड्याबरोबर टाकल्या आणि बैल घेऊन ते चालते झाले. पण ते दूर गेले नाहीत तोवरच त्या चलाख मुलाने एक हात सोडविला. मग आपल्या खिशातला सुरा काढून त्याने दोऱ्या कापल्या. गाडीतून खाली उडी टाकून तो तिच्या खाली लपून बसला. इतक्यात राक्षस जिबल्या चाटीत तिथे आला. राजपुत्राने एक एक भाकरी त्याच्यापुढे शिताफीने टाकली. त्या भाकऱ्या खायला घ्यायला राक्षस खाली वाकला. तेव्हा राजपुत्र हळूच त्याच्या पायाखाली शिरला आणि त्याने त्याच्या पोटात तो सुरा जोराने खुपसला. राक्षस मोठ्याने किंकाळी फोडून उताणा पडला. राजपुत्राने सुऱ्याने त्याला ठिकठिकाणी भोसकले. अखेर राक्षस मेला. मग राक्षसाची जीभ व शेपटी कापून राजपुत्राने आपल्या खिशात ठेवली आणि तो म्हातारीच्या झोपडीकडे दौडत निघाला. राजपुत्र परत आला. तो इतका दमला होता की बाहेरच्या ओसरीवरच आडवा झाला आणि गाढ झोपी गेला. सकाळी राक्षसाच्या अन्नाच्या गाड्या परत आणण्यासाठी बैल घेऊन ते गाडीवाले रात्रीच्या ठिकाणी गेले. बघतात तर राक्षस मरून पडला होता. राजाने अशी दवंडी पिटवली होती की जो कोणी राक्षसाला मारील त्याला अर्ध राज्य मिळेल, शिवाय त्याचे राजकन्येशी लग्न होईल. त्या गाडीवानांनी शंभर बैल जोडून राक्षसाचे धूड राजापुढे ओढून आणले. आपण राक्षसाला मारले असा त्यांचा दावा होता. पण राजाला ते खरे वाटले नाही. ज्या हत्याराने तुम्ही राक्षसाला मारले ते हत्यार दाखवा, अशी मागणी त्याने केली. मग एकजण म्हणाला, महाराज, माझ्या चाकूने मी राक्षसावर वार केले आणि माझ्या मित्राने त्याच्यावर गदा हाणली. राजा म्हणाला, दाखव तुझा चाकू. त्याने गंजलेला चाकू खिशातून बाहेर काढला. त्यावेळी राजपुत्र पण तिथे उभा राहून सारी गंमत बघत होता. तो खूप जोरजोराने हसू लागला. राजाने त्याला जवळ बोलावले आणि त्याच्या हसण्याचे कारण विचारले.
मग राजपुत्राने आपण राक्षसाला कसे मारले ते सांगितले आणि आपला लखलखीत तीक्ष्ण सुरा काढून दाखवला. त्या गाडीवानांना या लहान पोराला राज्यबिज्य मिळणार ते आवडले नाही. ते म्हणाले, आम्ही केलेल्या कामगिरीचे श्रेय हा उपटतो आहे. तेव्हा राजपुत्र म्हणाला, महाराज, त्यांना विचारा राक्षसाची जीभ नि शेपूट कुठे आहे ती. राक्षसाला जीभ नि शेपूट नव्हतीच. आम्ही त्याला मारलं तेव्हा आम्हाला काही ह्या गोष्टी दिसल्या नाहीत. मग मी तुम्हाला दाखवतो असे म्हणून राजपुत्राने ती जीभ आणि शेपूट काढून सर्वांपुढे धरली. राजाने गाडीवानांना हाकलून दिले. राजपुत्राला त्याने अर्धे राज्य कबूल केले. राज्याभिषेकाच्या दिवशी पुष्कळ राजांना आमंत्रण पाठवले होते. त्यात एक राजा असा होता की त्याची निवड एका हत्तीने केली होती. हे ऐकून राजपुत्राला वाटले की चकवीने सांगितल्याप्रमाणे आपल्या दादाला तर ते राज्य मिळाले नसेल, तो कधी येतो असे त्याला झाले. राज्याभिषेकाच्या वेळी दादाच आला. दोघे भाऊ एकमेकांना कडकडून भेटले. लहान मुलांसारखे ते रडू लागले. मग धाकट्याचे राजकन्येशी मोठ्या थाटामाटात लग्न लागले. लग्न समारंभ आटोपल्यावर त्या दोघा भावांनी आपल्या म्हाताऱ्या वडिलांना भेटून यायचे ठरवले. मोठे सैन्य घेऊन ते निघाले. पुष्कळ दिवसांनी ते बापाच्या राजधानीशी आले. मोठे सैन्य येत आहे हे ऐकून म्हाताऱ्या राजाची गाळण उडाली. कुणी शत्रूच चालून येतो आहे असे त्याला वाटले. आपल्या मुलांची आठवण त्याला झाली. ते असते तर त्या तरुणाने शत्रूला पळवून लावले असते असे त्याला वाटले. त्याला फार पश्चाताप झाला. ज्या बायकोचे ऐकून आपण मुलांचा नाश केला त्या बायकोची लायकी त्याला आता चांगलीच कळून आली होती. तेव्हा या आक्रमकांबरोबर समेट करणे इष्ट असे वाटून त्याने आपल्या प्रधानाला मोठाले नजराणे देऊन त्यांच्याकडे पाठवले. जर तुम्ही मला राज्यावर सुखानं राहू द्याल तर मी आणखी हे धन तुम्हाला देईन असा निरोप राजाने प्रधानाबरोबर पाठवला. पण त्या तरुण राजाने उलट निरोप पाठवला की आम्ही शत्रू म्हणून इथं आलेलो नाही, आम्हाला राजेसाहेबांना मित्रत्वानं भेटायचं आहे. हे ऐकून म्हातारा राजा समाधानाने त्यांना सामोरा जाण्यासाठी बाहेर पडला. ते दिसल्यावर ते त्यांचे हात हातात घेऊन तो म्हणाला, मी म्हातारा आहे, माझ्यावर दया करा, माझ्या प्रजेचं रक्त सांडू नका. मला दोन मुलगे होते, पण आज मला संरक्षण द्यायला ते इथे नाहीत असे म्हणून राजा रडू लागला. मग ते दोघे राजपुत्र त्याच्या पाया पडले आणि म्हणाले, बाबा, आम्हीच ते तुमचे नाहीसे झालेले मुलगे, आम्हाला पदरात घ्या. राजाला आपण बघतो ते खरे की खोटे तेच कळ कळेना. जे मुलगे मेले आहेत ते आज पुढे उभे आहेत हे त्याला खरेच वाटेना.
मग ते भावाने आपल्या सावत्र आईला जिथं तिथं आणायला लावले आणि तिने जो घाणेरडा आरोप आपल्यावर केला होता तो आठवतो का असे तिला विचारले. ती दोघ त्या दोघांच्या पाया पडली. तिने आपला अपराध कबूल केला. राजाला आता आपली चूक उमजली. त्याने राणीला राज्याबाहेर हाकलून दिले. मग राजा आणि त्याचे दोघे मुलगे मोठ्या थाटाने नगरात आले. मग ते सारे कुटुंब मुलांच्या बायकांसह आनंदाने एकत्र राहू लागले. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.